किरण ठाकरे यांच्या उमेदवारीसाठी नेत्यांची फिल्डिंग, मतदारसंघात महिलांचे मेळावे, भाजपकडून निवडणुकीची जोरदार तयारी. विधानसभेची आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असून कर्जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विधानसभा प्रमुख किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी करताना दिसत आहेत. कर्जतमधून उमेदवार द्यायचा असल्याने भाजपने खालापूर आणि कर्जत तालुक्यात महिलांचे मोठे मेळावे घेत आपले इरादे स्पष्ट केले आहेत. किरण ठाकरे यांना उमेदवारी मिळावी यासाठी भाजप नेत्यांनी फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. रायगड जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. सात पैकी पनवेल, उरण, पेण मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. कर्जत विधानसभा मतदारसंघात भाजपची मोठी ताकद असल्याचा दावा भाजपकडून केला जातोय. माजी आमदार सुरेश लाड भाजपमध्ये आल्याने मतदारसंघात भाजपची ताकद दुप्पट झाली असून शिवसेनेचे दोन भाग झाल्याने शिंदे गटाला ही जागा सोडू नये अशी मागणी भाजपच्या स्थानिक नेत्यांकडून करण्यात आल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. माजी आमदार सुरेश लाड विधानसभेसाठी इच्छुक नसल्याचे बोलले जात आहे. भाजप नेते किरण ठाकरे मतदारसंघात गेली काही दिवस बांधणी करत असल्याने किरण ठाकरे यांना कर्जत मतदारसंघातून उमेदवारी देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. ठाकरे यांनी मागच्या काही दिवसात कर्जत आणि खालापूर तालुका पिंजून काढत भाजप आणि स्वतःला मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन्ही तालुक्यात किरण ठाकरे यांचे जोरदार स्वागत होत असल्याने नवीन चेहरा म्हणून ठाकरे यांना मतदारांची पसंती मिळू शकते असा विश्वास भाजपच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातोय. विधानसभेची आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असून कर्जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विधानसभा प्रमुख किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी करताना दिसत आहेत. कर्जतमधून उमेदवार द्यायचा असल्याने भाजपने खालापूर आणि कर्जत तालुक्यात महिलांचे मोठे मेळावे घेत आपले इरादे स्पष्ट केले असून किरण ठाकरे यांना उमेदवारी मिळावी यासाठी भाजप नेत्यांनी फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.